नमस्कार मित्रांनो, ज्या महिलांचे वडील नाही, पती नाही, तरी त्यांना KYC करावी लागणार आहेत. आता ही KYC कशी करायची आणि याबाबत जो नवीन GR आलेला आहे तो GR काय आहे आणि कशा पद्धतीनं KYC submit करायची आहे, कोणती कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर ही एक गोष्ट आपल्याला ध्यानात घ्यायची आहे की अशा खूप महिला आहेत की ज्यांचे 3-4 प्रकारच्या महिला आहेत, लग्न झालेलं आहेत पण वडील वारलेले आहेत किंवा काही विधवा महिला आहेत, काही महिलांचा घटस्फोट झालेला आहे. तर नेमका अशा महिलांनी कोणती कागदपत्र तयार करायची? सगळ्यात अगोदर अशा महिला लग्न झालेलंच नाहीये, लग्न झालेलं नाही आणि वडील पण नाही, अशा महिलांनी कोणती कागदपत्र द्यायची? किंवा ज्या अशा महिला आहेत लग्न झालेलं आहे पण विधवा झालेल्या आहेत, आता ह्या विधवा महिलांनी कोणती कागदपत्र द्यायची आणि कशा पद्धतीने KYC करायची? आणि तिसऱ्या प्रकारच्या ज्या महिला आहेत त्यांचा घटस्फोट झालेला आहे, आता या महिलांनी कोणती कागदपत्र द्यायचं? आणि एक चौथा खूप लोकांचा प्रश्न मला कमेंटमध्ये आलेला आहे की अशा महिला ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि घटस्फोट देखील झालेला नाही परंतु त्या नवऱ्यापासून बाजूला राहतात, अशा एकल महिला आहेत, आता या एकल महिलांनी कशा पद्धतीनं KYC करायची, अशा चारही प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या सर्व या महिलांनी, ज्या ज्या महिलांची KYC बाकी आहे, तुमच्या नातेवाईकामध्ये जरी कोणी KYC करायचं बाकी असेल तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि ध्यानात घ्या, 31 डिसेंबर 2025 पर्यंत KYC करण्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता आपण या ठिकाणी बघूया की हा जो GR आहे, लाडकी बहीण योजनेचा जी मुदतवाढ देण्यात आलेला आहे त्याचा जो GR आहे त्यामध्ये कशा पद्धतीने या महिलांनी KYC करायची आहे ते सांगितलेलं आहे. तो GR आपण एकदा बघूया या ठिकाणी. तर बघा, हा तो GR आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला आहेत त्यांची KYC करायची आहे त्यांना मुदतवाढ देण्याबाबतचा हा GR आहे. आणि या GR मध्ये काय म्हटलेलं आहे बघा, हा जो GR आहे आता सांगितलं, या GR मध्ये सांगितलं होतं की 18/11/2025 पर्यंत या ठिकाणी KYC करा असं सांगण्यात आलं होतं. परंतु आपण डायरेक्टली जो मुद्दा आहे आपला महत्वाचा त्या मुद्द्याकडे वळूया. आता या मुद्द्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, इथं तुम्ही बघू शकता. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरिता 31 डिसेंबर 2025 पर्यंतची मुदतवाढ देण्यात आली. कधीपर्यंतची? 31 डिसेंबर पर्यंत.
31 डिसेंबर पर्यंत सर्व महिलांना KYC करायची आहे. जरी तुम्ही विधवा नसाल, कोणी नसाल किंवा KYC बाकी असेल तर सगळ्यांनी 31 डिसेंबर पर्यंत KYC करून घ्या. आता ज्या विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी पुढे सांगितलेलं आहे बघा, एकल महिला आहेत, घटस्फोटित आहेत, पती नाही आहेत, वडील नाही आहेत, अशा महिलांसाठी काय सांगितलेलं आहे, या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत, बघा वडील हयात नाहीत, पती देखील हयात नाहीत, वडील आणि पती दोन्ही नाहीयेत किंवा घटस्फोट झालेला आहे किंवा काय झालेला आहे, घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावे. आता स्वतःचे eKYC कसे करावे तर हे देखील आपण याच व्हिडिओमध्ये पुढे सांगूया की कसं करायचंय KYC. त्या तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित, बघा संबंधित अंगणवाडी कोणाकडे सांगितलेलं आहे तुम्ही इथं बघून घ्या, काय सांगितलेलं आहे, संबंधित अंगणवाडी यांच्याकडे 31/12/2025 पर्यंत जमा करायचे आहेत. KYC तुम्हाला करायची आहे. वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही KYC करायला जाल त्यावेळेस त्या महिलांनी काय करायचं, सुरुवातीला त्यांचा आधार नंबर टाकायचा, OTP येईल, OTP टाकून सबमिट करायचं, बस तिथून पुढे काही करायचं नाही, तिथून पुढे थांबून घ्यायचं आणि तुमची ही जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र जमा करायची आहे. कोणाकडे जमा करायची आहेत, तुमच्या महिला व बालविकास विभागाच्या ज्या विभागाकडे हे जमा करायचं आहे. परंतु यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकेकडे जमा करा. आता ही अंगणवाडी सेविका काय करेल की तुमची कागदपत्र वरती पाठवेल, जिल्हा लेवलवरती पाठवेल आणि त्या ठिकाणी तुमची कागदपत्रांची पडताळणी होईल आणि तुमची जी KYC तुम्ही जी अर्धवट केलेली आहे ती तिथून पुढे सबमिट होईल, असा त्याचा अर्थ होतो. किंवा तुम्हाला फक्त आधार नंबर टाकून KYC करायची आहे आणि कागदपत्र तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला जमा करायची आहेत. ही गोष्ट सगळ्यांनी ध्यानात ठेवायची. आता बघा यांनी काय सांगितलेलं आहे पुढं, अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्रांची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची eKYC करण्यापासून काय होणार आहे, सूट. हे बघा, सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस अंगणवाडी सेविका काय करेल, एखादं शिफारस पत्र देईल आणि सगळ्या महिलांचा एक अहवाल तयार करेल. ज्या ज्या महिलांचे प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकेकडे प्राप्त होतील त्या सगळ्यांचा एक रिपोर्ट आणि अहवाल तयार करेल आणि तसं एक शिफारस पत्र बाल विकास प्रकल्प अधिकारी CDPO यांच्या मार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. अंगणवाडी सेविका ही जी कागदपत्र आहे ती कोणाकडे जमा करेल, जिल्हा महिला व बाल विकास विभाग यांच्याकडे ते जमा करणार आहे. आणि त्यानंतर बघा जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त, बघा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बालविकास यांच्या मार्फत शासनात याबाबतची शिफारस करावी आणि शासनाकडे ही माहिती गेल्यानंतर काय होईल की तुम्हाला eKYCच्या मधून सूट दिली जाईल. म्हणजे फक्त तुमचीच KYC करायची, महिलेचे जे पती किंवा वडील असतील त्यांचा आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायची गरज पडणार नाही. आता ही गोष्ट तुमच्या सर्वांच्या ध्यानात आली. आता उरतो प्रश्न की विधवा महिला आहेत तर त्यांनी पतीचं मृत्यू प्रमाणपत्र द्यायचं. ज्या महिलांचं लग्न झालेलं नाही आहेत पण वडील आहेत, वडील नाही आहेत तर वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र द्यायचं. आणि जे तिसऱ्या महिला आहेत आणि जर पती वारलेले असेल तर पतीचं मृत्यू प्रमाणपत्र द्यायचं आहे. आणि जो चौथा प्रकार या ठिकाणी उरतो तो आहे की एकल महिला. अशा महिला ज्यांच्याकडे पतीला सोडून राहतात. आता आपल्याकडे खूप लोक असे आहेत की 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 घटस्फोट झालेला नाही तरी पण पतीपासून बाजूला राहतात किंवा संसारामध्ये पतीकडून मारहाण झाली आणि मग त्या पतीपासून घटस्फोट न घेताच बाजूला राहत आहेत. तर अशा महिला किंवा परित्यक्त्या महिला असतात बघा, नवऱ्याने टाकून दिलेल्या, तर त्यांना जर तुमच्या ग्रामपंचायतकडून एकल महिलेचं प्रमाणपत्र भेटलं किंवा असं कुठलंही शिफारसपत्र कुठल्याही अधिकाऱ्याकडून भेटलं तर ते तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे देऊ शकतात. परंतु या GR मध्ये अशा महिलांचा, एकल महिलांचा उल्लेख कुठेही करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता की तुमच्याकडे कुठलंही एखादं प्रमाणपत्र असेल की तुम्ही परित्यक्ते आहात किंवा एकल आहात, तर अशा प्रकारचं कुठलंही प्रमाणपत्र जर तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे देऊ शकता, ज्यामुळे तुमची KYC मधून तुम्हाला सूट मिळेल. आणि मित्रांनो, हा जो 4 नंबरचा जो मुद्दा मी बऱ्याच सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे की एकल महिला आहेत तर त्यांच्यासाठी या ठिकाणी एक मोठी अडचण नक्कीच येणार आहे की त्यांनी कुठून आणायचं प्रमाणपत्र. जर पतीचं घटस्फोट झालेला नाही तर मग त्यांनी कुठून आणायचं हा प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित राहतो. तरी पण तुमच्याकडे जर कुठलं प्रमाणपत्र तुम्हाला मिळालं कशा पद्धतीनं तर तुम्ही अशा पद्धतीने ते प्रमाणपत्र देऊन टाका. आणि जर तुम्हाला नाही सापडलं तर तुम्ही काय करा माहितीये का, अगोदर फक्त काय करा, तुमचा आधार नंबर टाकून OTP टाकून KYC करा आणि तिथं थांबून घ्या. तुम्हाला ज्यावेळेस प्रमाणपत्र मिळेल त्यावेळेस तुम्ही ते तिथून पुढं तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे देऊ शकता. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या पेजला फॉलो करून ठेवा, कारण आपण वेळोवेळी लाडकी बहीण योजनेच्या बाबत जे काही छोटे मोठे अपडेट येतील त्याची माहिती देत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.